मित्रांनो, सध्या पितृपक्ष चालू आहे आणि बुधवारी 10 तारखेला आहे संकष्टी चतुर्थी. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची परंपरा असली तरी चंद्रोदयाला महत्त्व असल्यामुळेच बुधवारी 10 तारखेला संकष्टी चतुर्थी असणार आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचं आराध्य दैवत आहे आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी करायला सांगितल्या जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे कोणीही करू शकतो. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाला पूजत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोट्यावधी गणेश भक्त उपवास तर करतातच, पण हे व्रत केल्यामुळे गणपती बाप्पासुद्धा लवकर शुभफल देतो अशीही मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीला आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य दाखवावा, गणपतीच्या आवडत्या गोष्टी त्याला अर्पण कराव्यात. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी असंही सांगितलं जातं. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असंही म्हटलं जातं. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी, धूपदीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, आरती करावी, चंद्राचं दर्शन घ्यावं, चंद्राला अर्घ्य द्यावं. त्याचबरोबर भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावं किंवा ऐकावं. या गोष्टी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की कराव्यात. पण त्याचबरोबर सध्या पितृपक्षही सुरू आहे. पितृपक्षात पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावे श्राद्ध, तर्पण विधी केले जातात आणि त्यामुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात. पितृदोष जर असेल तर प्रगती होत नाही, आर्थिक अडचणी येतात, शिक्षणात मुलांची प्रगती होत नाही, मुलांची लग्न होत नाही, अशा समस्या बघायला मिळतात. अशी कुठलीही समस्या जर तुम्हाला असेल आणि त्या समस्येतून तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर गणपती बाप्पाचा एक मंत्र आहे, त्या मंत्राचा जप या संकष्टी चतुर्थीपासून रोज करायला तुम्ही सुरुवात करू शकता. कुठला मंत्र आहे? तो मंत्र असा आहे, ओम गण ओम. मंत्र अगदी सोपा आणि छोटा आहे. पुन्हा एकदा, ओम गण ओम. हा मंत्र रोज किमान 11 वेळा तरी म्हणावा. मंगळवार असेल, विनायकी असेल किंवा संकष्टी चतुर्थी असेल, या दिवशी तर अवश्य या मंत्राचा जमल्यास 108 वेळा जप करावा. या मंत्राच्या जपाने सर्व प्रकारची प्रगती होते, सर्व अडथळे दूर होतात आणि विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपले सगळे विघ्न दूर करतो. मंडळी, नुसतं एवढा एक मंत्र जरी तुम्ही म्हटलात की ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात, या मंत्राने सुद्धा गणपती बाप्पाचं नामस्मरण केलं तरी सुद्धा वातावरण अगदी प्रफुल्लित होतं, चैतन्यमयी होतं, सर्व संकट, समस्या, अडचणी दूर होतात, विघ्न दूर होतात, असा पक्का विश्वास गणेश भक्तांचा असतो. विघ्नहर्ता गणपती बाप्पा अबालवृद्धांचा लाडकं दैवत आहे. यंदा अनंत चतुर्दशी असेल, भाद्रपद पौर्णिमा असेल, याला मृत्यूपंचक लागलं होतं. या मृत्यूपंचकाचं विघ्न संकष्टी चतुर्थीने दूर होणार आहे. विघ्नहर्त्याच्या कृपेने आता सगळं शुभ घडणार आहे असंही सांगितलं जात आहे.
गणपती बाप्पाचे आणखीन काही मंत्र आहेत जे विशिष्ट समस्यांसाठी म्हटले जातात. आता संतती प्राप्तीसाठी गणपती बाप्पाचा एक मंत्र आहे जो खास स्त्रियांनी म्हणावा असं सांगितलेलं आहे. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम उमापुत्रम तर्पयामी. मंत्र पुन्हा एकदा, ओम उमापुत्रम तर्पयामी. या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. ज्यांना संतती प्राप्ती हवी आहे त्यांनी, खास करून स्त्रियांनी, पुरुषांनी केला तरी चालेल, पण खास करून ज्या स्त्रियांना संतती प्राप्तीची इच्छा आहे, संतती होण्यात अडचणी येत आहेत, त्यांनी या मंत्राचा जप नक्की करावा. हा मंत्र सतत संतती प्राप्ती होईपर्यंत पठण करावा. गणेशाच्या कृपाप्रसादाने निश्चितच या मंत्राचा लाभ होतो. संकष्टी चतुर्थीला आणखीन एका मंत्राचा जप आहे जो स्त्री, पुरुष, वृद्ध, लहान मुलं कोणीही करू शकतो आणि हा मंत्र यशप्राप्ती करून देणारा आहे, शत्रूंचा नाश करणारा आहे. कोणता मंत्र आहे तो? ओम गण गणपतये नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम गण गणपतये नमः. या मंत्राचा खरं तर रोज किमान 31 वेळा तरी जप झाला पाहिजे, पण जर शक्य असेल तर 108 वेळा या मंत्राचा जप करायला तुम्हाला जमलं तर अतिउत्तम. संकष्टी चतुर्थीपासून सुरुवात करू शकता आणि रोज 108 वेळा या मंत्राचा जप केला तर शत्रूंचा नाश होतो, यशप्राप्ती होते आणि गणपती बाप्पाची कृपा होते. मंडळी, या पितृपक्षामध्ये तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण, त्यांच्यासाठी श्राद्ध, पक्ष, तर्पण विधी हे सगळं कराच, पण त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची उपासना सुद्धा नक्की करा, म्हणजे तुमच्या आयुष्यातली सगळी विघ्न दूर होतील. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.